तीर्थक्षेत्र विकास आघाडीची अनोखी पद्धतीची रॅली आहे. जे चिन्ह भेटलं आहे रिक्षा, त्या रिक्षा चिन्ह भेटल्यामुळं तुम्ही बघू शकताय की पूर्ण मंगळवेढ्यामध्ये चौका चौकात रिक्षाची रॅली आहे. त्याच्यामध्ये पूर्णतः उमेदवार बसलेले आहेत. तुम्ही बघू शकताय, ते बघा, तुम्ही शकताय की कशा पद्धतीनं काय कसा उत्सव आहे तुमचा?
जनतेचा विकास.
बर.
आणि जे आम्ही भूमिका जी मांडलेली आहे, घरं चालली ती खाली, रस्ते आलेत वर. आम्हाला फक्त विकास पाहिजे जनतेचा, दुसरं काहीही नको आम्हाला.
कुठला कुठला विकास पाहिजे नेमका?
पाण्याचा विकास राहिला, पाण्याची पाईपलाईन पाहिजे, रस्ते गटारीचं ड्रेनेज, गटारीचं पाणी पाहिजे. परत दुसरं म्हणलं तर रस्ते वर आलेत, घरं खाली चाललेत प्रत्येक गल्लीत. तुम्ही जाऊन चौकशी करा, तुम्ही जाऊन बघा दुसऱ्या गल्लीत.
दादा, आता ही आता अनोखी पद्धतीने रिक्षा चालवताय आणि गाडी फिरताय, वेगळी पद्धत आहे आणि ह्याच्यातून असंच लोकांनी समजावं का काहीतरी परिवर्तन होणार आहे?
परिवर्तन आणि बदल हा 100% घडणार आहे. जुनी जी लोक होती, आता सध्या आम्ही जे उमेदवार उभा केलेत सर्व फ्रेश आणि तरुण तडफदार आहेत. त्यामुळं या मंगळवेढ्याचा अतिशय चांगल्या पद्धतीनं विकास आम्ही सर्वजण मिळून करू, एवढीच या निमित्तानं सांगतो.
रिक्षा जशी तुम्ही आता चालवताय तशा पद्धतीने विकास असा पळणार काय, चालणार काय?
रिक्षा ज्या स्पीडनं पळवल त्याच्यापेक्षा जास्त स्पीडनं आमचे नगरपालिकेचा विकास पळणार.
बर, आता ह्या पद्धतीने तुम्ही आज रिक्षा रॅली काढलेली आहे, अनोखी वेगळी पद्धत आहे, लोकांपर्यंत पोहोचत आहे की रिक्षा आपली चिन्ह आहे, लोक ह्या रिक्षामध्ये बसणार काय?
100% सर्वसामान्य लोक रिक्षातच बसणार.
ठीक आहे. तर अशा पद्धतीनं या अवताडे होते आणि तर तुम्ही बघू शकताय की रिक्षा आहे, रिक्षाची हा रॅली आहे. तर अशा पद्धतीनं सर्व उमेदवार रिक्षामध्ये बसलेले आहे. म्हणजे ह्याचा अर्थ असा आहे की रिक्षामध्ये सर्व उमेदवार बसल्यामुळं सगळ्यांचे अनोखी पद्धतीचं या ठिकाणी शक्ती प्रदर्शन म्हणावं लागेल, कारण की रिक्षा चिन्ह भेटल्यामुळं प्रत्येक उमेदवार हा रिक्षामध्ये बसलेला आहे, तुम्ही बघू शकताय. आणि मंगळवेढ्यामध्ये काही वेगळं काही चित्र बघायला भेटतंय, कारण की हे रिक्षा दाखवण्यासाठी तुम्ही बघू शकताय पाठीमागं.